नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं atul sir English class या यूट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, ह्या चॅनलवर मी फक्त ग्रामर रिलेटेडच फक्त मी व्हिडिओ अपलोड करत असतो. पहा, आज सेशनमध्ये तुम्हाला काही नियम आहेत ते लिहून देणार आहे. ते नियम व्यवस्थित समजून घ्या, ते नियम खूप महत्त्वाचे आहेत. बघा, त्याशिवाय तुमची इंग्रजीची वाक्यरचना तुम्हाला सोडवताच येणार नाही. आता हा नियम कशाचे आहेत पहा. इथं जो कर्ता असेल वाक्यामध्ये, ह्या वाक्यातला आणि ह्या वाक्यातला कर्ता, मग ते जोडलेलं वाक्य कशानं तरी, ओके, कंजक्शननी कुठलंही एक्स वाय झेड, पण पुढं जे तुमचं टू बीचं रूप येणार मग ते ह्याला अनुसरून येणार का ह्याला अनुसरून येणार का ह्या दोघांना अनुसरून येणार, मग ते एकवचनी असणार आहे का अनेक वचनी असणार आहे, ह्याबद्दलचेच हे नियम आहेत. हे तोंडपाठ करा. ज्याला हे जमलं त्याला ग्रामर ओके, त्याला नाही जमलं तुम्हाला हे पाठ करावंच लागणार. ओके, ह्याच्यामध्ये काही शॉर्टकट नाहीये. अभ्यासामध्ये कधी शॉर्टकट नसतो, ट्रिक ही कधीच नसते. ट्रिक ही तात्पुरती चालते पण लॉंग टर्मसाठी नाही, हे लक्षात घ्या. हे नियम पहा, खूप सोप्या पद्धतीने सांगणार आहे तुम्हाला, लिहून घ्या वाटलंच तर. बघा, कर्त्यासोबत नियमासोबत कर्त्यासोबत नियमानुसार वापरली जाणारी क्रियापदे. बघा, ह्याला तुम्ही दुसरं पण एक व वाक्य म्हणू शकता, agreement of the verb, agreement of the verb with subject. म्हणजे जो सब्जेक्ट असेल, जसा असेल त्यानुसार तुम्हाला काय करायचंय, क्रियापद म्हणजे टू बी स्वरूप घ्यायचंय. बघा, पहिला नियम काय, बघा, क्रियापद हे नेहमी कर्त्याच्या वचनानुसार येतं. म्हणजे जो कर्ता असेल त्याच्या वचनानुसार, म्हणजे एक वचनी असेल किंवा अनेक वचनी असेल त्याच्यानुसार काय, त्याच्यानुसार तुम्हाला इथं टू बीचं रूप किंवा क्रियापद येतं. ओके, हे तुम्हाला लक्षात घ्यायचंय. आता यासाठी काही नियम आहेत ते तुम्हाला लिहून घ्यायचे, पाठ करा. मी तुम्हाला समजावतो एक एक नियम आणि त्याचे एक्झाम्पल्स पण घेतो. बघा, पहिलं जे आहे, पहिला नियम आहे दोन किंवा अधिक, काय दोन किंवा अधिक एक वचनी, काय दोन किंवा अधिक एक वचनी कर्ते अँड नी, काय अँड नी जोडलेले असतील तर त्या वाक्यात अनेक वचनी क्रियापद वापरतात. बघा, दोन किंवा अधिक एक वचनी कर्ते. बघा, for example he and you. आता हे काय एक वचनी कर्ते ना, मग ह्यांच्या पुढे जे तुम्हाला वापरायचंय टू बी रूप, हे काय वापरायचंय अनेक वचनी. He and you are good friends.
Okay, त्याच्यानंतर आहे Shreya and her brother were present for party. Shreya and her brother are present for party. आलं लक्षात? नंतर पहा अजून एक example, Rahul and Shubham are neighbours. काय? Rahul and Shubham are neighbours. म्हणजे जेव्हा लक्षात काय ठेवायचे, दोन किंवा अधिक एकवचनी कर्ते अँडनी जोडले असतील तर त्याच्या पुढे तुम्हाला क्रियापद काय करायचं आहे, हे अनेक वचनी घ्यायचंय. आर is नाही घ्यायचं. जर पास्ट असेल तर मग काय ना, वर येणार, वॉज नाही. हम्म त्यानंतरचा पहा सेकंड नियम बघा, दुसरा नियम, अँडने जोडलेले दोन कर्ते जेव्हा एकच कल्पना, काय एकच कल्पना अँडने जोडलेले, अँडने जोडले पण एकच कल्पना म्हणजेच काय आयडिया, तेव्हा त्याच्या पुढं तुम्हाला काय वापरायचंय, एकवचनी क्रियापद. काय एकवचनी, एकवचनीला सिंग्युलर म्हणतात आणि अनेक वचनीला प्लुरल म्हणतात, लक्षात ठेवा. आता बघा स्कूल एक्झाम्पल्स पहा, School and education, school and education is my favourite subject. म्हणजे तुम्हाला लक्षात काय घ्यायचंय की त्या वाक्यरचनातनं एकच आयडिया दिसत असेल तर तुम्हाला इथे टू बीचं रूप काय करायचंय, एकवचनी घ्यायचंय. काय काय घ्यायचंय, एकवचनी. पास्ट असेल तर वॉज आणि प्रेझेंट असेल तर इज. आणि जर काळ जसा असेल, जसं की परफेक्ट प्रेझेंट tense मध्ये हॅज हे आपण एकवचनीसाठी वापरतो, मग इथं काय ना हॅज येणार. आलं लक्षात? बघा त्याच्यानंतरचा example, clever and brilliant, brilliant achieves success. काय? Achieve success. आता बघा इथं काय, सिंपल प्रेझेंट tense मध्ये आपण एकवचनी जेव्हा कर्ते असतात तेव्हा आपण त्याच्या पुढे क्रियापदाचं जे रूप वापरतो त्याला एस किंवा ई एस प्रत्यय वापरतो. म्हणजे बघा clever and brilliant achieve success, दोन्हीमधून काय की एकच तुमचा कन्सेप्ट क्लिअर होतोय, म्हणजे एकच आयडिया येते, त्याच्यामुळे इथं तुम्ही काय एकवचनी क्रियापद वापरणार. ओके, त्याच्यानंतरचं पहा एक्झाम्पल, अजून एक एक्झाम्पल देतो मग लक्षात येऊन जाईल. इडली अँड वडा, काय idli and vada is my favourite. बघा या एक्झाम्पल मधून तुमच्या लक्षात येऊन जाईल. बघा इडली अँड वडा, इडली आणि वडा हे काय साऊथ इंडियन आहे ना, एकच आहे ना, काय साऊथ इंडियन डिश आहे, एकच आहे. Idli and vada is my favourite dish. आलं लक्षात? Very simple. आता ह्याच्यानंतरचा आहे तिसरा नियम पहा, हे लक्षात घ्या. जर त्याच्यातनं तुमची अँडने जोडलेली आहे पण एकच आयडिया येत असेल तर त्याच्या पुढे तुम्हाला काय क्रियापद हे एकवचनी वापरायचं. हम्म? त्याच्यानंतरच पहा तिसरा, जर दोन एकवचनी कर्ते अँडने जोडलेले असतील परंतु अँड पूर्वी, या लक्षात खूप सोपा कन्सेप्ट आहे, दोन जोडलेले कर्ते काय अँडने जोडले काय, पण अँड पूर्वी, ह्या अँड पूर्वी तुम्हाला काय येणार आहे एव्हरी, अँड पूर्वी एव्हरी अँड इच हे शब्द वापरले असतील तर कर्ता एकवचनी समजून त्यापुढे एकवचनीच क्रियापद वापरायचं. म्हणजे काय एकवचनी क्रियापद. बघा एव्हरी आणि इच हे सिंग्युलर साठीच वापरलं जातं, हे लक्षात ठेवा. काय एव्हरी आणि इच ह्याच्या पुढे ज्या वाक्यामध्ये तुम्ही हे वापरलेलं असेल, बरं आपण एक्झाम्पल पाहू मग लक्षात येऊन जाईल. बघा each day and each hour is a working experience, is working experience. Okay, आता every child and every grandmother, every child and every grandmother is present here.
काय is present here म्हणजेच काय की तुम्हाला ह्याच्यामध्ये अँडच्या पूर्वी इच इच आहे की नाही, इथं इच इथं एव्हरी आलंय, तर मग जो कर्ता येणार तुमचा काय वापरला जाणार तुम्ही, हा एकवचनी असेल, लक्षात घ्या. हा लक्षात. त्याच्यानंतर एक चौथा नियम पहा, खूप सोपा आहे, व्हेरी सिम्पल, not difficult. पहा चौथा नियम, जर दोन एकवचनी नाम, आता इथं नाम आलं, नाव, नाम एकाच व्यक्ती किंवा वस्तू, काय एकाच वस्तू, वस्तू किंवा व्यक्ती संदर्भात वापरले असतील तर ती एकवचनी समजून त्यापुढे एकवचनी क्रियापद वापरावे. त्याच्या पुढे काय वापरायचं तुम्हाला, एकवचनीच क्रियापद, एकवचनी क्रियापद. जसं की पहा, the teacher and the guide, the teacher and guide has come. बघ, एकच वस्तू किंवा व्यक्ती. आता टीचर आणि गाईड हे काय एकच व्यक्ती आहे ना, टीचर पण आहे आणि गाईड पण आहे. मग त्याच्या पुढे तुम्हाला जे टू बी रूप वापरायचं आहे काय असणार, एकवचनी. आता इथं प्रेझेंट असेल तर is, past असेल तर वॉज, किंवा सिम्पल प्रेझेंट tense असेल तर ह्याच्या पुढे जे काय येईल क्रियापद त्याला एस किंवा ई एस. ओके, काळ काळानुसार ते चेंज होणार. त्याच्यानंतर आहे the citizen, citizen and honest gentleman, men नाही जेंटलमॅन, हॅज गॉन. म्हणजे ते सिनियर सिटीजन पण आहे आणि एक ऑनेस्ट जेंटलमॅन पण आहे, हॅज गॉन म्हणजे ते गेले, म्हणजे काय जग सोडून गेले. हा लक्षात, म्हणजे ती एकच व्यक्ती त्या एका व्यक्ती संदर्भात ते वापरले, म्हणून इथं क्रियापद म्हणजे एकवचनी काय असणार तुमचं हे, अं, एकवचनी असणार क्रियापद. ओके, त्याला तुम्ही टू बी स्वरूप पण म्हणू शकता. आता पहा ह्याच्यानंतरचा नियम, ह्याच्यानंतर आहे तुमचं, परंतु अशा एकवचनी नामापूर्वी दोन्ही ठिकाणी, काय दोन्ही ठिकाणी बघा, हाच नियम आहे पण थोडंसं पुढं. आता ह्याच्यामध्ये ह्या वाक्यामध्ये अँडच्या पुढं जे आपण वापरलं होतं गाईड, त्याला आपण काय आर्टिकल नव्हतं लावलं. ऑलराईट, जर दोन्ही ठिकाणी नामापूर्वी जर आर्टिकल वापरला असेल म्हणजे काय उपपद, इथं पण उपपद वापरले आणि अँड नंतर जे काय नाऊन येतं त्याला पण उपपद वापरलंय, तर मग त्याच्या पुढचं जे काय असेल क्रियापद म्हणजे टू बी रूप ते काय असणार अनेक वचनी. आता एक वचनी नाही, काय अनेक वचनी. बघा example, the statesman and the honest the honest citizen have passed away म्हणजे स्वर्गवासी झाले आहेत. Right, the statesman and the honest citizen have passed away म्हणजे इथं काय एकच व्यक्ती, पण ह्याच्यामध्ये काय केले की आर्टिकल्स म्हणजे काय उपपद वापरले इथं आणि ह्या अँड नंतर. इथं तर काय प्रॉब्लेम नाही, पण जेव्हा अँड नंतर तुम्ही जे उपपद वापरणार त्याच्यानंतर जे तुम्ही टू बी स्वरूप घेणार हे अनेक वचनी असणार. ओके, तसेच असंच एक वचनी नावापूर्वी एकच ठिकाणी, हा म्हणजे मी सुरुवातीचं एकाच ठिकाणी जर उपपद म्हणजे उपपद असेल, जसं की मी सुरुवातीचं वाक्य दिलं होतं the teacher guide has come, म्हणजे बघा the teacher आणि गाईड फक्त उपपद कुठं लागले हिथं, आहे की नाही. मग तेव्हा तुम्हाला काय करायचंय, इथलं जे आहे क्रियापद किंवा टू बी स्वरूप हे काय एकवचनी घ्यायचंय. बघा हे नियम लिहा, पाठ करा आणि थोडासा सराव करा, मग तुमच्या लक्षात येऊन जाईल. आणि ह्याच्यामध्ये काय डाऊट असतील प्लीज कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि पुढील सेशनमध्ये आपण ह्यातले अजून नियम आहेत ते पुढील सेशनमध्ये घेऊ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.